आता पाहूया एक विचार करायला लावणारी बातमी. थॅलेसेमियाचे संकट, महिन्याला लागताहेत 13,000वर रक्ताच्या पिशव्या. नात्यातली लग्न आटवत आहेत राज्यातील रक्तसाठा. थॅलेसेमिया हा 21 दिव्यांग प्रकारातील एक दिव्यांग प्रकार आहे. जळगाव. नात्यातल्या नात्यात लग्न केल्यावर गर्भधारणावस्थेत नेमकी चाचण्या न केल्यामुळे राज्यात 13,000वर थॅलेसेमियाग्रस्त नवजात जन्माला आले आहेत. या नवजातांना नियमित रक्तपुरवठा करावा लागत असल्याने रक्तसाठ्यावर संकट आले आहे. त्यातील 11,553 नवजातासाठी शासनाने मोफत रक्ताची व्यवस्था करून दिली आहे. एक नाळ किंवा एकाच जनुकात जन्मलेल्यांचा विवाह झाल्यास जन्माला येणाऱ्या थॅलेसेमियाग्रस्त बाळांची संख्या जास्त असते. कशामुळे थॅलेसेमिया होतो? वंशपरंपरेने व अनुवंशिकतेने जनुकाद्वारे दाम्पत्याकडून शारीरिक वैशिष्ट्ये, गुणधर्म प्राप्त होतात. त्याचे पुढच्या पिढीत वहन होते. बीटा थॅलेसेमिया व्याधीत एक जनुक आई वा वडिलाकडून अपत्यास शिरते, तर अनेकदा दोघांकडून प्रत्येकी एक जनुक येते. परिणामी बाळाला थॅलेसेमियाची व्याधी होते. थॅलेसेमिया ट्रेटवाहक मायनर व दुसरा गंभीर मेजर स्वरूपात असतो. गंभीर थॅलेसेमिया असल्यास गर्भपात. गर्भधारणा राहिल्यावर 10 आठवड्याच्या कालावधीत पोटातल्या बाळांची रक्तचाचणी करून निदान करता येते. गंभीर थॅलेसेमिया असल्यास गर्भपात करता येतो. त्यासाठी कायदेशीर तरतूद आहे. डॉक्टर गौरव महाजन, बालरोगतज्ञ, जळगाव. मोफत रक्त घेणारे थॅलेसेमिया रुग्ण हे जिल्हानिहाय यांची संख्या आहेत. मोफत रक्त घेणारे एकूण 11,553 रुग्ण आहेत. ही गंभीर बाब आहे.